आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेलआय दाबा आणि पहा उल्हास बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर तक्षशिला विद्यालयातील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शालेय व गणवेश व दप्तरांचं वितरण करण्यात आले उल्हासनगर चार सुभाष टेकडी महामहिंदा इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटी तक्षशिला विद्यालयामध्ये हात मदतीचा दर्शन घडवूया माणुसकीचा तळागाळातील गरजबंत होतकुरू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व दप्तरांचे वितरण करण्यात आले सेवा सहयोगचा पुढाकार म्हणून शाळेतील तळागाळातील गोरगरीब गरजू व होतकुरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य किट गणवेश व दप्तर अशोक थोरात माजी कार्यकारी अभियंता मेकॅनिकल ओ एन जी सी लिमिटेड मॅन वी यू एस गायकवाड मुख्य अभियंता उत्पादन एन जी सी लिमिटेड राजेंद्र प्रसाद माता प्रसाद तिवारी माजी अभियांत्रिकी इलेक्ट्रिकल ओ एन जी सी लिमिटेड व सचिन स्थूल भारतीय नौदल यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम घेण्यात आला यावेळी महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे उपाध्यक्ष डी बी इंगळे महासचिव राजेश वानखेडे कोषाध्यक्ष व्ही टी वानखेडे तक्षशिला विद्यालयाचे मुख्याध्यापिका विद्या भारसाकळे भारती देवरे अश्मिता भालेराव अ अतिरिक्त बापू सावखंदे सुबत गोंडे सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी उपस्थित होते सोसायटीच्या या हॉलमध्ये आज ओ एन बी सीच्या अनेक अधिकाऱ्यांनी आपल्या संस्थेच्या मुलांसाठी विविध प्रकारचे सहकार्य ड्रेस वाटप त्याच्यानंतर पद्धतीने खूप सहकार्य केलेले आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो अम इंटरनॅशनल सोसायटीचे संचलित कक्षता विद्यालय ज्युनियर कॉलेज यांच्या या कामामध्ये तिवारी साहेब थोरात साहेब गायकवाड साहेब वानखेडे साहेब आणि त्यांचे इतर सहकारी या सर्वांनी मिळून आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना त्यांनी बॅग्स भेटवस्तू दिल्यात आणि दप्तरांचं वाटपही केलेलं आहे आणि या दानशूर व्यक्तींची आमच्या शाळेला जवळजवळ दहा ते बारा वर्षापासून या मदतीच्या माध्यमातून शिक्षणाचा वारसा पुढे चालण्यासाठी ही जी घोडदोड चालू आहे संस्थेची त्या संस्थेला हातभार विद्यार्थ्यांना हातभार आणि या शिक्षण प्रणालीलाही हातभार असा त्यांचा आहे म्हणून आम्ही आज आमच्या संस्थेच्या वतीने शिक्षकांच्या वतीने विद्यार्थ्यांच्या वतीने या सर्वांचे हा आधा आभार म्हणतो आणि अशी आमच्या या शाळेला पुढेही त्यांच्या मदतीची अपेक्षा आहे तळागाळातील विद्यार्थी या संस्थेत शिक्षणाचं ज्ञान घेतात आणि आमची ही संस्था नेहमी आमच्या विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षकांच्या पाठीशी उभी असते म्हणून पुनश्च या सर्व दात्यांचे आभार आभारी <im> आभार नमस्कार हिंद जय हिंद सर्वांनी आज आमच्या महामहिंद इंटरनॅशनल द सोसायटीच्या या प्रांगणामध्ये लक्ष विद्यालयासाठी मा ओ एन जी सीच्या माध्यमातून अनेक दात्यांनी अतिशय सुंदर मुलांना उपयोगी असं गणवेश आणि बॅग यांचं वाटप केलेलं आहे ते आम्हाला दरवर्षीच असेच प्रोत्साहन देत असतात आणि खूप भरघोस मदतही करत असतात आणि आपली शाळा आहेच अशी की काही गरीब विद्यार्थ्यांमुळे त्यांना शिक्षण घेता येत नाही पुरेशा गोष्टीप्रमाणे ते मागे राहतात आणि त्याच्यासाठी त्यांनी हा उत्तम असा उपक्रम अनेक वर्षांपासून सुरू ठेवलेला आहे आणि त्याचं सगळं श्रेय जातं आमच्या शा संस्थेचे स सा, सा, खजिनदार सन्मानिय आयुष्यमान वानखणे साहेब आणि त्याच्याबरोबरच इतर पदाधिकारी या सर्वांनीच त्या सगळ्यांना प्रोत्साहित करून आमच्या विद्यार्थ्यांना खूप सुंदर असं हे गिफ्ट दिलेलं आहे असं आम्ही म्हणू कारण शाळेच्या सुरुवातीलाच शा ड्रेस त्याच्यानंतर बॅग त्याच्यानंतर खाऊ हे सगळं मिळाल्यामुळे आमच्या मुलं नक्कीच आमच्याकडे आकर्षित होतील आणि शिक्षणाच्या त्यांच्या पायवाटा नक्कीच धावू लागतील आणि आमची शाळा उत्कृष्टपणे पुढे जाईल आणि आमच्या सगळ्यांना त्याचा खूप अभिमान आहे त्यांचे सर्व दात्यांचे मी खूप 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 अभिनंदन आणि आभार व्यक्त करते आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर